नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप पीक हंगाम 2025 करता ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. म्हणजेच की ई पीक पाहणी करत असताना शेतकऱ्यांना यांच्यामध्ये बरेच सारे मोबाईलमध्ये असलेले DCF E पीक पाहणीचा ॲप्लिकेशन घेतलेले असते. DCF E पीक पाहणी 2025 करता नवीन ॲप्लिकेशन अपडेट करण्यात आलेले आहे. ॲप्लिकेशनच्या व्हर्जन म्हणजेच की 4.0.00 यांच्यामध्ये तुमच्याला जून असेल किंवा ॲप्लिकेशनचं तुम्हाला डिलीट करावं असेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही याचा अपडेट करून घ्यावा. सर्वात सोपी अशी पद्धत आहे. म्हणजे मोबाईलमध्ये सध्या असलेले ई पीक पाहणी ॲप्लिकेशन व डिलीट करता आणि प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. नव्याने डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यावे. बरेच सारे जण एरर येतं, या एररचं हे म्हणजेच की प्रॉब्लेम आहे. व्यतिरिक्त सुद्धा नवीन ॲप्लिकेशन तुम्ही सुद्धा काही भाग आहे व काही दिवस म्हणजेच की 1-2 दिवस याला सुरळत व्हायला लागतात. धन्यवाद.